नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि आपण पाहत आहात Rashtra Maharashtra. आज संपूर्ण देश चिंतेत आहे. प्रत्येक जण शोध घेतोय, संशोधन करतोय, गुगल सर्च करतोय. ज्यांना कोविशिल्ड लस मिळाली आहे त्यांच्यावर या लसीचे काय परिणाम झाले असतील किंवा भविष्यात ते काय होतील हे पाहत आहे. ही खूप मोठी बातमी आहे आणि ही बातमी फार अस्वस्थ करणारी आहे, विचार करायला लावणारी आहे. भारताने अशी वेळ पाहिलेली आहे, भारतानेच काय संपूर्ण जगाने अशी वेळ पाहिली आहे की जिथे संपूर्ण जगाने जीवन मरणाची लढाई लढली आहे. आणि त्या दरम्यान एक साहेब होते ज्यांनी कोरोनाची लस बनवण्याचे मोठे श्रेय घेतले. चला ही संपूर्ण गोष्ट थोडंसं समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू आणि त्याच्या सत्यापर्यंत पोहोचण्याचाही प्रयत्न करू की ज्यामुळे आज देशातील प्रत्येक व्यक्तीला आपला जीव धोक्यात असल्याचे वाटते आहे. पहा आमचा हा स्पेशल रिपोर्ट ज्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगणार सांगणार आहोत की ही साहेबांनी सर्वांचा जीव कसा धोक्यात टाकला. गोष्ट आहे दोन हजार वीस ची. दोन हजार वीस मध्ये कोरोना विषाणूच्या साथीनंतर इस्ट्रोजेनिक कंपनीने त्यांची लस तयार केली होती आणि भारतात सीरम इन्स्टिट्यूटने ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीच्या सहकार्याने कोविशिल्ड या नावाने एस्ट्रोजन तयार केले. ॲस्ट्राझेनेका लस म्हणजेच कोविशिल्ड जी दोन हजार एकवीस मध्ये प्रथमच तयार करण्यात आली होती. ही लस सतत संशयाच्या कक्षेत राहिलेली आहे. अनेक देशांनी तर दोन हजार एकवीस मध्येच या लसीवर बंदी घातली होती. वैज्ञानिक समुदायाने सुद्धा कोविशिल्ड किती वेगाने तयार केली यावरही अनेक प्रश्न उपस्थित केले होते. आणि त्यानंतर ही लस आपल्या कामात सुरक्षित आहे की नाही याचा तपास सुरू झाला. हृदयविकारामुळे मृत्यूच्या प्रमाणात वाढ झालेल्या घटनांबाबतही या लसीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. बिझनेस स्टँडर्डच्या अहवालानुसार या लसीवर वैद्यकीय तज्ज्ञांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना आता बळ मिळालेले आहे. कसे? इस्ट्रोजेनिक लसीबाबत असा दावा करण्यात आला होता की काही लोकांचा मृत्यू झाला आणि अनेकांना गंभीर आजारांना समोर जावे लागले. तर ब्रिटिश फार्मा कंपनी ॲस्ट्रोजेनिकाने देखील मान्य केले आहे की त्यांच्या या लसीमुळे धोकादायक दुष्परिणाम होऊ शकतात.
ब्रिटिश उच्च न्यायालयात सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कंपनीने हे मान्य केले आहे की लसीमुळे थ्रोम्बोसायटोपेनिया सिंड्रोम म्हणजेच टी टी एस होऊ शकतो. भारतातील कोविडच्या आगमनानंतर ही लस मोठ्या प्रमाणात लोकांना दिली गेली. तुम्ही जे हा व्हिडिओ पाहत आहात त्यांनाही ही लस मिळाली असेल आणि मी हा जो व्हिडिओ बनवत आहे मलाही ही लस मिळालेली आहे. आता ही लस भारतात कशी आली हे थोडंसं समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू. पुणे स्थित pharma company Serum Institute of इंडियाने भारत आणि इतर काही गरीब देशांसाठी कोविडशील्ड लस तयार केली आणि तयार करण्यासाठी जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये एस्ट्रोजेन आणि ऑक्सफर्ड विद्यापीठाशी करार केला. आता या भागीदारी अंतर्गत सीरमला भारतातील आणि जागतिक स्तरावरील प्रचंड मागणी पूर्ण करण्यासाठी कोविशिल्ड नावाने मोठ्या प्रमाणावर लस तयार करण्यासाठी परवानगीही देण्यात आली. आता कोविशिल्ड बनवल्यानंतर भारत सरकार आणि राज्य सरकारांच्या सहकार्याने भारतात त्याचे वितरण सुलभ करण्यात आले आणि ही लस लोकांना उपलब्ध करून देण्यात आली. आता पहा, सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने भारतीय जनता पक्षाला पन्नास कोटी रुपयांचे इलेक्टोरल बॉन्ड दिले आहेत. आता इतक्या वेळेची मी जे तुम्हाला संपूर्ण कथा सांगत आहे, मला वाटते की माझ्या या वाक्यामुळे आता तुम्हाला ते पूर्णपणे स्पष्ट झालेले असेल. मी पुन्हा एकदा सांगते की सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाने भारतीय जनता पक्षाला पन्नास कोटी रुपयांचे इलेक्टोरल बॉन्ड दिले आहेत. देशातील जनतेचा जीव इतका स्वस्त झाला की काही देणग्या, काही कोटी रुपयांच्या देणग्या त्या पक्षासाठी, ज्या पक्षाकडे हजारो कोटीच्या देणग्या आहेत, त्या पक्षाकडे भरपूर देणग्या आहेत, पैशाची कमतरता नाही. हो, पन्नास कोटींच्या या डीलसाठी हे सर्व घडले किंवा अशा प्रकारे भारतीयांच्या जीवाशी तडजोड झाली. आता यात सरकारचा काय दोष असे अनेकांना वाटेल. ते सरकार, ते लोक, ते पंतप्रधान जे म्हणायचे की आम्ही कोरोनाची लस बनवली, जेव्हा आम्हाला या लसीचे दुष्परिणाम भोगावे लागतात तेव्हा आम्ही याचे श्रेय पण तुम्हालाच देऊ.
तुम्हाला वाटत असेल की याचे श्रेय विरोधकांना द्यावे, तर ते आता अशक्य आहे, कारण देशातील जनता एवढी मूर्ख नाही किंवा एवढी अडाणीही नाही की ते तुमचा दोष दुसऱ्यांना लावतील. सध्या अखिलेश यादव यांचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला वाटेल की त्यावेळी अखिलेश यादव यांचे म्हणणे जर मान्य केले असते तर बरं झालं असतं.
अरे अपनी सरकार आएगी सबको फ्री वैक्सीन लगेगी, हम बीजेपी का वैक्सीन नहीं लगवा सकते। क्या कोरोना या किसको कोरोना है बताइए आप? सरकार मानी नहीं कोरोना, फिर क्यों लगा रहे हो आपने इतना ड्राई रन ये सब? सरकार ने कब माना कोरोना? कोरोना तब सरकार मानती है जब विपक्ष के लोग कुछ कार्यक्रम करें। ये सरकार जो ताली थाली बजाने से कोरोना हटा रही थी, उसे क्या जरूरत है इतने फ्रीजर्स, इतनी बड़ी कोल्ड चेन बनाने की? अरे थाली ताली बजा दो, अपने आप कोरोना चला जाएगा। भाई आप खुद बताइए ना, आप खुद सोचिए, जिस सरकार ने ताली थाली और हेलीकॉप्टर उड़ाए हों अस्पतालों पे, क्या जरूरत है इतनी बड़ी चेन की? क्यों वैक्सीन की क्या जरूरत है? हम लोग आप सब बिना मास्क के बैठे हुए हैं यहाँ। ये केवल कोविड उनके लिए, विपक्ष के लिए कि कोई कार्यक्रम न कर ले विपक्ष, और ये चलाएंगे इसी के बहाने महंगाई, इसी के सामने बेरोजगारी, इसी से अन्याय छिपाएंगे अपने।
यात ते म्हणतात आहे की कोरोना कुठे आहे, मी व्हॅक्सिन लावली नाही, मी ही व्हॅक्सिन बीजेपीची आहे आणि माझा त्याच्यावर भरोसा नाही, माझे सरकार आले तर मी सगळ्यांना फ्री व्हॅक्सिन देईन. मला माहित आहे की ही गोष्ट ऐकून अनेकांना खूप वेदना होणार आणि होत असतील, कारण यामध्ये आम्ही सरकारवर, पंतप्रधानांवर आणि भाजपावर थेट प्रश्न उपस्थित करत आहोत, कारण तो आमचा हक्क आहे. अनेक लोक पुढे येतील आणि म्हणतील यात मोदीजींचा काय दोष आहे, तेव्हा हे लक्षात ठेवा, आजपर्यंत ही लस बनवण्याचे श्रेय मोदीजींनीच घेतलेले आहे. जेव्हा ते कोणत्याही व्यासपीठावरून जनतेला संबोधित करतात तेव्हा ते म्हणतात की आम्ही कोविड लस बनवली आहे. जेव्हा तुम्ही कोविड लस बनवली आणि त्याचे दुष्परिणाम समोर येत असतील तर तेव्हा ते देश तुम्हाला त्यासाठी दोषी ठरवणारच.
हा खास रिपोर्ट आम्ही तुमच्यासाठीच घेऊन आलो आहोत, कारण अनेकांच्या मनात अनेक प्रकारचे गैरसमज असतात. ही बातमी ऐकून तुम्हालाही कुठेतरी नक्कीच भीती वाटत असेल, पण या सगळ्या व्यवहारादरम्यान कोरोना महामारी आणि ही लस तयार करणे आणि आम्ही ते केले असे घरोघरी सांगणे, तुमच्या इलेक्टोरल बॉन्ड्सची यादी सांगते की तुम्ही ते का केले, तुम्हाला मिळालेल्या देणग्या सांगतात की तुम्ही ते का केले. जास्त काही न बोलता आता मी नेहमीप्रमाणे अंतिम निर्णय हा तुमच्यावर सोडते. लसीच्या नावाखाली किंवा देणगीच्या नावाखाली किंवा लोकांना मूर्ख बनवण्याचा कोणताही व्यवसाय असो, अंतिम निर्णय हा भारतीय जनतेचा आहे, तुमचा आहे. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.